ज्येष्ठ मंडळी असून त्यांनी हल्लीच फडणवीस उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि सांगितलं आम्हाला भाजप चिन्हावरचाच उमेदवार द्यायचा आहे. निश्चितच याच्यातून एक गोष्ट सिद्ध होते की ही असलेली जागा त्यांना मित्र पक्षांना द्यायची नाही, मित्र पक्षांवर त्यांचा विश्वास आहे, ही गोष्ट या ठिकाणी अधोरेखित होते. निश्चित या ठिकाणी बघितलं तर त्यांची मानसिकता या ठिकाणी दिसून येते. किरण सामंत यांना कोणत्या परिस्थितीमध्ये तिकीट मिळू नये आणि ते तिकीट आपल्यालाच मिळू, याच्यातून दोन्ही गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे सिद्ध होतं की त्यांना मित्र पक्षांवर मुळीच विश्वास राहिलेला नाही आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हे मित्र पक्षांना किती जागा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये देतील हा सुद्धा प्रश्न नेहमी निर्माण राहणार आहे. भाजप केसाने गळा कापत असल्यामुळे आमचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी सुद्धा भाजपची साथ सोडली होती. हा अनुभव निश्चितच शिवसेना पक्षाला देखील आला होता आणि त्यांनी म्हटलेल्या याच्यामध्ये तथ्य आहे. तसंच रामदास कदमांनी म्हटलं होतं की भाजप पक्षाने गळा कापते, केसाने गळा कापते. निश्चितच उद्धवसाहेब ठाकरे यांचा देखील भाजपने विश्वासघात केला होता. त्याच प्रकारे विश्वासघात निश्चितच या ठिकाणी शिंदे गटाचा भाजप केल्याशिवाय राहणार. निश्चितच नारायण राणे जरी राहिले तरी निश्चितच मतदारांची साथ ही खासदार विनायक राऊत आणि ठाकरे गटाच्या आमच्या सन्माननीय खासदार विनायक राऊत सावळे यांना दिसेल. तर खासदार विनायक राऊत हे 2 लाख मताने विजयी होतील हा त्यांच्याकडे सर्व आहे. त्यामुळे समोर उमेदवार, त्यांच्यासमोर आज उमेदवार मिळत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे त्यांना असं वाटत असेल की रत्नागिरीमधून मतं मिळणार नाही म्हणून त्यांची अशी मागणी होती.